नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत घोडा या प्राण्याविषयी 10 ओळींचा अतिशय सोपा निबंध. घोडा हा पाळीव प्राणी आहे. तो देखणा, रुबाबदार व मजबूत असतो. घोड्याच्या पिल्लाला शिंगरू म्हणतात. तो काळा, पांढरा किंवा तांबूस रंगाचा असतो. त्याच्या पायांना खूर असतात. त्यांना पोलादी नाल ठोकलेली असते. घोडे राहण्याच्या ठिकाणाला तबेला किंवा पागा असे म्हणतात. घोड्याला हरभरा डाळ खायला खूप आवडते. पूर्वीच्या काळी युद्धात व वाहतुकीसाठी घोड्याचा वापर करत असत. घोडा हा अतिशय जलद धावतो. मित्रांनो, तुम्हाला सर्वात जास्त कोणता प्राणी आवडतो ते खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह.